नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधल्या पोलीस शिपाई आणि बॅट्समन तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातलं उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहेत त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेत दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे एकोणपन्नास पोलीस शिपाई तसेच बॅट्समन पदाकरता घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षा यामध्ये गु मिळालेल्या गुण तसेच एन सी सी प्रमाणपत्र धारण असणाऱ्या उमेदवारांना गुण देण्यात येऊन सर्व गुणवत्ता यादीवर निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. तर त्या प्रतीक्षा यादी जी आहे तर निवड यादी, प्रतीक्षा यादी पोलीस मुख्यालय कवायत मैदान मुख्य प्रवेशद्वारावरही लावण्यात आलेले आहे. तसेच Ratnagiri police dot co dot in या संकेतस्थळावर पण प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. त्या त्याच्या संदर्भातला आलेले संपूर्ण अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांना हरकती आक्षेप असल्यास त्यांना वीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत सोबत आलेल्या विहित नमुन्यामध्ये या कार्यालयाच्या ईमेल I डीवर सादर करायचे आहे. तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले आहे. त्याचं संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे रत्नागिरी पोलीस शिपाई तसेच बॅट्समन पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ते पण मी तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता, उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे आणि टोटल मार्क्स आहेत आणि रिमार्क्स देण्यात आलेले ते हे संपूर्ण जे आहे तर ते मी आपलं टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे पी डी एफ, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. तुम्ही जर रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती तसेच बॅट्समन पदासाठीचा जो भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्यासाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर तुमच्यासाठी आलेलं हे संपूर्ण महत्त्वाचं अपडेट होतं. तर व्हिडिओ तो कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, तर तुम्ही पण ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा आणि अशाच चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. आणि पी डी एफ पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे सरकार नोकरी जाहिरात, ते पण जॉईन करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.